नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज दुपारनंतर राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल, गारपिटीची शक्यता असेल, त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. काल बघितलं तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये जे आहेत अनेक भागामध्ये गारपीट झालेली होती. त्याचबरोबर यवतमाळमध्ये सुद्धा गारपीट झालेली होती. आज कोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी कोणत्या भागामध्ये जे आहेत गारपिटीची शक्यता असणार आहे त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. आज दुपारनंतर जे आहे अकोला असेल, त्यानंतर अमरावती असेल, नागपूर असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, गडचिरोली असेल, या भागामध्ये वर्धा असेल, या भागामध्ये उमरेड, मकोना, देसाईगंज या भागामध्ये विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला गारपीट पाहायला मिळणार आहे. अमरावतीतील आर्वी असेल, कोंडली असेल, वर्धा, यवतमाळ या भागामध्ये सुद्धा तुम्हाला गारपीट पाहायला मिळणार आहे. गडचिरोली जिल्हा, चंद्रपूर जिल्हा या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला गारपीटीची शक्यता असणार आहे. हा पाऊस तुम्हाला संध्याकाळी आणि रात्रीच्या वेळेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सध्या तुमच्याकडे सध्या कशा प्रकारचं वातावरण आहे कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. तुमच्याकडे काल गारपीट झाली का नक्की कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.